अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
लय जड आहे हो, लय जड आहे हो, लय जड आहे.
काढ के.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर मित्रांनो आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. टायटल तुम्हाला बघून समजा आजचा व्हिडिओ जबरदस्त केला आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ एडिट करण्यात तुम्हाला CapCut Pro application गरज आहे. ते आपल्या टेलिग्रामला पिन करून ठेवलेलं आहे, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड करून घेतल्यानंतर कुठले एक सोपे ॲप डाउनलोड करून ठेवा. ओके, आणि आजचा व्हिडिओ जबरदस्त केला, लाईक आणि सबस्क्राईब झालंच पाहिजे मित्रांनो. ओके, तुम्ही काय आजकाल इथं लाईक सबस्क्राईब करणं फक्त कमेंट, फक्त मटेरियलला एरर येत असेल तर तेव्हाच करता. ओके, तर कमेंट करून टाका एकदम सिम्पलपणे. ओके, तर जस्ट CapCut मित्रांनो ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. नंतर आपण सुपर पेन कनेक्ट करून घेऊया. जस्ट न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओ दिला असेल. ओके, तर मी अशा ओपन करून घेतो. मी एक व्हिडिओ दिला असेल तो व्हिडिओ घ्यायचा आहे ॲड करून. ॲड केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे तो आपला व्हिडिओ दिसेल. ओके, तर तिथं अशा प्रकारे तुम्हाला हे करून घ्यायचं आहे. केल्यानंतर या व्हिडिओवरती क्लिक करून तुम्हाला अक्षर इथं ऑडिओ करायचा आहे. ओके, एक्सपोर्ट ऑडिओ करायचं आहे. ओके, केल्यानंतर तुमचा अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल. आता थोडं बॅग यायचं इथं पुढे येऊन अशा प्रकारे आता इथं बीट द्यायचे आहेत. ओके, तर मी इथं बघू शकता, बीट बघू शकता, तुम्हाला दाखवतो कुठे द्यायचे. तर बघू शकता, तर इथं बीट द्यायचे. ओके, तर इथे बीट द्यायचे बरोबर 8 सेकंदावरती येऊन इथे काय करायचं तुम्हाला इथं ॲड बीट बीटवरती क्लिक करून ॲड बीट करायचे आहे. आणि मित्रांनो सबस्क्राईब करा, नाहीतर इथून पण मी या चॅनलवरती अशा प्रकारे व्हिडिओ आणणार नाही, बंद करणार आहे, तुम्हाला सांगितलेलं आहे. ओके, आणि इंस्टाग्रामला सपोर्ट द्या, स्टोरी मेन्शन करा, करत नाही तर तुम्ही. ओके, तर व्हिडिओ आवडत नसतील तर तसं सांगा, मी आजपासून ते व्हिडिओ बंद करतो. ओके, तर काय करायचं, इथे पहिली बीट दिलेली आहे 8 सेकंदावरती. तर पुढे यायचं आहे, बघू शकता तुम्हाला एक तिथं 8 सेकंदावरती आलं तर तुम्हाला इथं मध्ये एक सर्कल दिसते, तर बरोबर सर्कलच्या मध्ये यायचं आहे आणि इथं ॲड बीट करायचे आहे. ॲड बीट केल्यानंतर आता इथं बरोबर द्यायचे आहे आपल्याला 10 सेकंदावर द्यायचे, परत 10 सेकंद तर परत 10 सेकंदावर इथं द्यायचे मध्ये. ओके, तर दिल्यानंतर बघू शकतो आपण, तर दिल्यानंतर परत नाही इथं 11 सेकंदावर द्यायचे. 11 सेकंदावर दिल्यानंतर परत इथं मग इथे एक द्यायचे 12 सेकंदावर द्यायचे. 12 सेकंद दिल्यानंतर इथं लास्टला इथं द्यायचे. ओके, तर इथे थोडं पुढे येऊन इथे द्यायचे. इथं दिल्यानंतर असं झालं आहे, तर पुढे यायचं आपल्याला. पुढे या व्हिडिओवरती वरच्या क्लिक करायचं आहे, तुम्हाला रिप्लेस नावाचे ऑप्शन भेटेल. ओके, तर इथं रिप्लेसवरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर तुम्हाला तुमचा स्वतःचा फोटो ॲड करून घ्यायचा. तर मी स्वतःचा माझा फोटो ॲड करून घेतो इथं. ओके, तर तुम्हाला इथं मी ब्लर दाखवला असेल. ओके, तर अशा प्रकारे फोटो घ्यायचा आहे, इथं झूम करून घ्यायचं आहे. झूम केल्यानंतर आता सर्वात आधी इथं आणखीन एकदा इथं ॲड याच्यावरती क्लिक करून ॲड याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला मी PNG दिली असेल. ओके, तर आता मी ते PNG add करून घेतो. बघू शकता कोणती PNG आहे ते. तर तर PNG तुम्हाला अशा प्रकारे दिलेलं असेल. ओके, तर ती PNG ते ॲड करून घ्यायची आहे, बरोबर सेट झालेलं आहे. ओके, तर काय हालचाल करू नका, फक्त ॲड करून ठेवा. इथं वर केल्यानंतर आता या व्हिडिओ आपला फोटो ॲड केलेला आहे तिथे यायचं आहे. सर्वात आधी आपण थोडं बॅक घेऊया. बॅक गेल्यानंतर आपण जिथं जिथं बीट दिलेलं आहेत तिथे तिथं फोटोला इथं प्लिस्ट करायचं, इथं प्लिस्ट भेटेल. अशा प्रकारे प्रत्येक बीटमध्ये तुमचा फोटो आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर मी इथं कट करून घेतो पटापट. आणि चॅनलवरती पहिल्यांदा सबस्क्राईब करा, कमेंट देखील करा आणि कमेंटमध्ये मित्रांनो धिंगाणा घालून टाका आणि स्टोरी मेन्शन करा. ओके, तर कटर असेल कचरा केल्यानंतर बघू शकता आपण आता इथे सिम्पल एवढं लावून घेतलेलं आहे. आता बॅक यायचं आहे मित्रांनो, सगळं क्लोज करून टाकायचं आहे, इंटरनेट चालू करून ठेवायचं आहे. चालू करून ठेवल्यानंतर तुमच्या सुपेरी पण डाउनलोड करून ठेवायला सांगितलेलं आहे, ते ओपन करून घ्यायचं आहे. इथं अपडेट आलेलं आहे, आता माझं काय अडचण आहे. ओके, तर अपडेट मारून घ्या आणि ओपन करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे. तर मी थोडं लोडिंग घेते. ॲडव्हर्टाईज क्लोज केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल. इथं सिंगापूर सर्व्हर कनेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी तो VPN बघू शकता कशा प्रकारे कनेक्ट करत आहे. तर माझ्यापुढे अशा प्रकारे इंटरफेस आलेला, आता अजूनही कनेक्ट झालेलं नाही. इथे एकदा अशा प्रकारे क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर आणखीन एकदा त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर तुम्हाला तुमच्यापुढे ॲड लागते, तुम्ही ॲड क्लोज करा. ओके, बघू शकता कनेक्ट झालेलं आहे. कनेक्ट केल्यानंतर तुमच्यापुढे इंटरनेट चांगलं आहे तिथं बसा. ओके, तर 4-5 वेळा ट्राय करून बसा, ई करा. ओके, आता काय करा, तुम्हाला आपला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओके, तर अजून एकदा सबस्क्राईब केल्यानंतर मित्रांनो करून टाका. चॅनलमध्ये ट्रेंडिंग टॉपिकचे रील्स येतात. आता मी इफेक्टचा माझा प्रोजेक्ट मित्रांनो ओपन करून घेणार आहे. केल्यानंतर बघू शकता तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल. आता सर्वात आधी आपण मित्रांनो ॲनिमेशन बघूया थोडं. ओके, तर व्हिडिओ पण नंतर बघूया, आपण ॲनिमेशन बघूया. ओके, 1 नंबरचा फोटो सोडायचा, 2 नंबरच्या फोटोवरती यायचं आहे. थोडं झूम करून ते या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनवरती जायचं आहे. ॲनिमेशनवरती गेल्यानंतर तुम्हाला मी स्क्रीनवरती नाव दाखवेन, ते तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. तर ते कॉम्बोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. कॉम्बोवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला पेंडुलम 1 इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे आणि ते ओकेवरती टच करायचं आहे. पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर इथं तसं ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोवरती क्लिक करून पेंडुलम 2 इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे. केल्यानंतर आता इथे देखील पेंडुलम 1 आणि पेंडुलम 2 ओके सेम 4 फोटोला लावायचे आहेत. परत इथं देखील इथे वेगळा इफेक्ट आहे. ओके, तर इथं आपण इंच ऑप्शनमध्ये 1 नंबरचा हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे, बघू शकता. ओके, आणि पुढं देखील तोच इफेक्ट 2 आता बघू शकता, मला थोडं झूम करतो. एकच हा फोटो आहे, लास्टून 2 इमेजने ॲड करून घ्यायचा आहे. केल्यानंतर इथं आता यायचं आहे, परत लास्ट 2 नंबर कॉम्बोवरती जायचं आहे. परत एकदा पेंडुलम 1 लावायचं, परत इथे एक पेंडुलम 1 लावायचं आहे. पण इथं लास्टला वेगळा इफेक्ट आहे. ओके, तर इथं ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोवरती क्लिक करतो आणि हे स्ट्रोक इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. ओके, केल्यानंतर आता आपण ॲनिमेशन बघूया, त्याआधी सबस्क्राईब करा. ओके, तर केल्यानंतर इथं काय करायचं, ते इफेक्ट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला ते काय आहे अशा परत थोडं झूम करायचं, या इफेक्टवरती क्लिक करून रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. आता हा इफेक्ट तुम्हाला नाईट क्लबमध्ये भेटून जाईल. ओके, तर इथं तुम्हाला तर थोडं इथं हे घ्यायचं आहे, एक नंबरच्या याला भेटून जाईल, तो आपण ॲड करून घ्यायचं आहे. केल्यानंतर एका बीटमध्ये ठेवायचं, परत नाही तर कॅमेराचा आहे तो इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे. ओके, तर हे तुम्हाला ओपनिंग आणि क्लोजिंगवरती भेटून जाईल. तर नाव तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे, ते ॲड करून ओके टच करा. केल्यानंतर काय करायचं आहे, तर इथून पुढे बघू हा बटरफ्लाय इफेक्ट तुम्हाला बॉडी इफेक्ट्समध्ये भेटेल किंवा ह्याच्यात भेटेल. ओके, तर हा बटरफ्लाय इफेक्ट आहे तो त्या थोडं लोडिंग घ्यायचं आहे. ओके, तर बटरफ्लायचा तिथं इफेक्ट भेटून जाईल. हा फक्त लास्टपर्यंत ओढून घ्यायचा आहे. घेतल्यानंतर पुढं झूम करा. आता इथून पुढे दोन दोन फोटोमध्ये आहेत बॉडी इफेक्ट्स. ओके, तर ग्लोइंग लँगवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघू शकता इफेक्ट. तर थोडं लोडिंग घेत आहे. ओके, तर थोडं खाली आल्यानंतर तुम्हाला बघू शकता इथं हा इफेक्ट दिसत आहे. दिसल्यानंतर दोन फोटोमध्ये दोन बीटमध्ये ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर परत नाही ते बॉडी इफेक्ट्स ॲड करायचा आहे. ग्लूइंग लँग्वेज आल्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता हा भेटून जाईल. ओके, तर तुम्ही ॲड करून घ्यायचे दोन फोटोमध्ये. तर स्क्रीनवरती तुम्हाला नावे दाखवेल असेल. परत नाही ते पुढं आल्यानंतर तसंच इथं तुम्हाला भेटून जाईल कलर लाईट इफेक्ट. तर ते ॲड करून घ्यायचं. परत नाही ते पुढं आल्यानंतर बघू शकता तर हा इफेक्ट इथं मॅकॅनिकलच्या इकडं आहे, बघू शकता. ओके, तर हे देखील तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचं आहे. इथं ॲड केल्यानंतर इतकाच ठेवायचा आहे. व्हिडिओ चालले कंप्लीट. इथे तुम्हाला एक्सपोर्टच्या ह्याच्यावरती क्लिक करून I full HD करून ठेवायचं आहे. एक्सपोर्टवरती क्लिक करून आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्टिंग करण्यास सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो, आजच्या पुढचा कुठला व्हिडिओ कम करा, तो बाकी चॅनल ते बघत राहा. तो प्रेडिटर म्हणतो पण जय हिंद जय.